नमस्कार, स्वागत आहे तुमचं D marathi या यूट्यूब चॅनलवर. आपल्याला कधी असा प्रश्न पडला आहे का, सोने आणि चांदीच्या दरात एवढी मोठी घसरण कशी काय झाली? तर चला याच प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आंतरराष्ट्रीय बाजारात सोने आणि चांदीच्या दरात मोठी घसरण झाली आहे, ज्याचा परिणाम भारतीय बाजारात होऊ शकतो. सोने आणि चांदीचे दर उच्चावर पोहोचल्यानंतर आता घसरण सुरू झाली आहे. या घसरणीत आणखी वाढ होऊ शकते. जागतिक बाजारात मंगळवारी एक एकाच दिवसात सोने आणि चांदीच्या दरात रेकॉर्ड ब्रेक घसरण झाली आहे. यानंतर तज्ज्ञांकडून तेवीस ऑक्टोबरला भारतीय बाजारात सोने आणि चांदीच्या दरात घसरण होण्याचा अंदाज वर्तवत आहे. ही घसरण काही काळ असू शकते असा अंदाज देखील त्यांनी वर्तवला आहे. भारतीय बाजारात मल्टी कमोडिटी एक्सचेंजवर सोने आणि चांदीच्या दरात सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला उच्चांक गाठला होता. तेव्हापासून चांदीचे दर वीस हजार रुपयांनी घटले आहेत. त्या सोन्याच्या दरात चार हजार रुपयांची घसरण झाली आहे. काही तज्ज्ञांचं मत आहे की घसरण अधिक असू शकते, कारण दोन दिवसांपासून जागतिक स्तरावर सोने आणि चांदीचे दर घसरले आहेत आणि मल्टी कमोडिटी एक्सचेंज सणामुळे बंद आहे. बारा वर्षातील मोठी घसरण. ब्लूमबर्गच्या रिपोर्टनुसार मंगळवारी सोन्याच्या दरात खूप मोठी घसरण पाहायला मिळाली. इंट्राडे दरम्यान सोन्याचे दर सहा पूर्णांक तीन टक्क्यांनी घसरलेले आहे. चांदीचे दर इंट्राडेमध्ये सात पूर्णांक एक टक्क्यांनी घसरले. ही बारा वर्षातील सर्वात मोठी घसरण होती. बुधवारी सोने आणि चांदीच्या दरात पाच वर्षातील मोठी घसरण पाहायला मिळाली. व्यापारी स्तरावर जोरदार नफा वसूल केला जात असल्यानं ही घसरण झाली आहे. लंडन ट्रेडिंगमध्ये सोन्याचे दर चार हजार शंभर डॉलर प्रति औंसच्या खाली आहे. मंगळवारी ही घसरण पाच टक्क्यांनी होती. चांदीच्या दरात अशा प्रकारची घसरण झाली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात सोने बुधवारी चार हजार शहाण्णव डॉलर प्रति औंसावर आले, तर चांदीचे दर अठ्ठेचाळीस डॉलरवर आले आहे. काही जणांच्या अंदाजानुसार ही घसरण दिवाळीच्या सणानंतर होत आहे. भारतामध्ये सोने खरेदी मोठ्या प्रमाणावर होत असते. अखिल भारतीय रत्न आणि दागिने देशांतर्गत परिषदाचे अध्यक्ष राजेश रोकडे यांच्या मते सोन्याच्या दरात एकतर्फी तेजी गेल्या चार महिन्यात पाहायला मिळत आहे. सोन्याचे दर तीन हजार तीनशे डॉलर प्रति औंसावरून ते चार हजार चारशे डॉलर प्रति औंसावर पोहोचलेला होता. घसरण तर होणारच आहे.
तज्ज्ञांच्या अंदाजानुसार सध्याची वेळ धैर्य ठेवण्याची आहे. सोने आणि चांदीच्या दरात गुंतवणूक केली असल्यास घसरणीच्या काळात धैर्य ठेवावं, असं तज्ज्ञांनी म्हटलं. भारतात सोन्याचे एक तोळ्याचं दर एक लाख तीस हजारहून एक लाख अठ्ठावीस हजारवर आले आहे. शुक्रवारी चांदीच्या दरात बारा टक्के घसरण झाली आहे. यंदा सोने आणि चांदीचे दर मोठ्या प्रमाणात वाढले आहे. चांदीच्या दरात आठ हजार रुपयांची घसरण. गेल्या काही दिवसांपासून सोने आणि चांदीच्या दरात तेजी सुरू होती. मल्टी कमोडिटी एक्सचेंजवर सोने आणि चांदीच्या दरात खूप मोठी घसरण पाहायला मिळाली. दिवाळी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सोने आणि चांदीच्या दरात मोठी घसरण पाहायला मिळाली. मल्टी कमोडिटी एक्सचेंजवर एक किलो चांदीचे दर आठ हजार रुपयांनी घसरून एक लाख पन्नास हजार रुपयांवर आली. तर वीस ऑक्टोबरला आय बी जेच्या वेबसाईटवर चांदीचे दर एक लाख दहा हजार रुपयांनी घसरले होते. चांदीसह सोन्याच्या दरात देखील घसरण झाल्याचं पाहायला मिळालं. मल्टी कमोडिटी एक्सचेंजवर पाच डिसेंबरच्या वायद्याच्या दहा ग्रॅम सोन्याचे दर दोन हजार पाचशे रुपयांनी कमी झाले. सोन्याचे दर एक लाख अठ्ठावीस हजारवर आले आहे. शुक्रवारी म्हणजे सतरा ऑक्टोबरला मल्टी कमोडिटी एक्सचेंजवर चांदीचे दर एक लाख सत्तर हजार रुपये किलोवर पोहोचले होते. वीस ऑक्टोबरला मार्केट सुरू झालं तेव्हा चांदीचा दर एक लाख त्रेपन्न हजार रुपयावर आला होता. मात्र बाजार बंद होताना तो एक लाख अठ्ठावन्न हजार रुपयांवर होता. आज पुन्हा चांदीचे दर आठ हजार रुपयांनी घसरले, म्हणजेच उच्चांकावरून चांदीची चांदी वीस हजार रुपये घसरली आहे. चांदीच्या दराप्रमाणे सोन्याच्या दरात देखील घसरण झाली आहे. सतरा ऑक्टोबरला सोन्याचा दर एक लाख बत्तीस हजार रुपये एक तोळा होता. तो एकवीस ऑक्टोबरला एक लाख अठ्ठावीस हजारावर आला. म्हणजेच वायदे बाजारात सोनं चार हजार रुपयांनी घसरलं. आय बी जेच्या दरानुसार वीस ऑक्टोबरला चांदीचे दर एक लाख दहा हजार रुपयांनी घसरले. सोन्याचे दर चार हजार रुपयांनी कमी झाले. चोवीस कॅरेट सोन्याचं एक तोळ्याचं दर एक लाख सव्वीस हजार सातशे तीस रुपये, तर बावीस कॅरेट सोन्याचा दर एक लाख बावीस हजार पंच्याऐंशी रुपये प्रति तोळा इतका आहे. गेल्या वर्षभरात शेअर बाजारात गुंतवणूकदारांचा फायदा होण्यापेक्षा तोटाच अधिक झाला आहे. तर सोन्याच्या आणि चांदीच्या दरात मात्र अनुक्रमे अठ्ठेचाळीस टक्के आणि पंचेचाळीस टक्क्यांची दणदणीत वाढ झाली आहे. सोनं दोन लाखावर जाणार का? एका अहवालानुसार यावर्षी अमेरिकेत आतापर्यंत गोल्ड ई टी एफमध्ये बत्तीस पॉईंट सात अब्ज डॉलरपेक्षा अधिकांची गुंतवणूक झाली आहे. तर जागतिक पातळीवर दोन हजार पंचवीसमध्ये गोल्ड ई टी एफमध्ये आतापर्यंत सत्तावन्न पॉईंट एक अब्ज डॉलरहून अधिकांची गुंतवणूक झाली आहे. जगभरात सध्या गोल्ड ई टी एफमध्ये चार हजार पंच्याऐंशी अब्ज डॉलर्सची गुंतवणूक झाली आहे. त्यातील निम्मी गुंतवणूक एकट्या अमेरिकेत, म्हणजे अमेरिकेतील शेअर बाजारात सूचीबद्ध झालेल्या फंड्समध्ये करण्यात आली आहे. ई टी एफमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात गुंतवणूक झाल्यामुळे किमतीमध्ये वाढ होत आहे. चौमिल गांधी यांनी आगामी काही वर्षांमध्ये दहा ग्रॅम सोन्याचा दर दोन लाख रुपयाहून अधिक होणार का, असा प्रश्न त्यांनी विचारला. ते म्हणाले, याचा अंदाज आत्ताच काही लावू शकत नाही. मात्र सध्या सोन्याचा दर आहे त्यापेक्षा त्यात थोडीफार वाढ होऊ शकते. औद्योगिक क्षेत्रातून चांदीला मोठी मागणी आहे आणि ई टी एफद्वारे केली जाणारी गुंतवणूक देखील वाढली आहे. गेल्या चार वर्षांमध्ये सोन्याचे दर जितके वाढले आहेत तितक्याच प्रमाणे चांदीचे दर वाढलेले नाही. त्यामुळे चांदीच्या दरात मात्र वाढ होण्याची शक्यता आहे, असं चौमिल गांधी म्हणाले. आजही लोकांना वाटतं की सोन्याच्या दरात वाढ होतच राहील, त्यामुळे लोक सोन्याची विक्री करत नाहीत किंवा त्यामागील गुंतवणूक काढून त्यातील मिळणारा नफा हाती पाडून घेत नाहीत, असं हेमंत चौकसी म्हणाले. जे लोक सोन्याची खरेदी दागिन्यांच्या स्वरूपात करतात ते त्यांची विक्री विक्री करत नाहीत. मात्र ज्या लोकांना घर विकत घ्यायचं किंवा इतर एखादी आर्थिक आवश्यक आहे असे लोक सोनं विकू शकतात, असे ते पुढे म्हणाले. जी एस टीमध्ये कपात झाल्यानंतर जर लोकांच्या हाती बचत असेल तर ते सोने आणि चांदीची खरेदी करतील अशी अपेक्षा आहे, असं चौमिल गांधी म्हणाले. सणासुदीच्या हंगामाला आता सुरुवात झाली आहे. या काळात सोने खरेदी केली जाते. मात्र सोन्याचे दर मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे लोक बावीस कॅरेट सोन्याच्या दराऐवजी पंधरा ते अठरा कॅरेट सोन्याचे दागिने खरेदी करण्यास प्राधान्य देतील. ज्या लोकांकडे अधिक सोनं आहे ते त्यांचा पुन्हा वापर करून त्यापासून नवीन दागिने तयार करून घेण्याची शक्यता आहे. गुंतवणूकदार मात्र या पातळीवर देखील सोन्यामध्ये गुंतवणूक करत आहेत. ई टी एफच्या आकडेवारीनुसार ही बाब स्पष्ट होते. सणासुदीच्या हंगामात सोन्याच्या खरेदीची काय स्थिती आहे याबद्दल हेमंत चौकसी म्हणाले, ट्रेडर्समध्ये सोने खरेदीबाबत उत्साह नाही, मात्र ग्राहक कमी कॅरेटचे दागिने विकत घेत आहे. याआधी सोन्याचा दर एम सी एक्सवरील किमतीपेक्षा दोन हजार रुपयांनी कमी होता. आता तो दोनशे रुपयांचा अधिकच्या प्रीमियमवर व्यवहार करतो आहे. मग तुम्हीही लवकरात लवकर सोने किंवा चांदी खरेदी करा, कारण सोन्याची किंमत कधी वाढेल कधी कमी होईल ते सांगता येत नाही. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.